आणि याचवेळी बोलताना राज ठाकरेंनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले आणि पुन्हा एकदा त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका केली. अर्थातच संदर्भ होता तो हिंदीचा आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुन्हा एकदा भाष्य केलेलं आहे. परप्रांतीयांना मराठी शिकवण्याचा विचार होत नाही, मात्र राज्यातल्या मुलांना हिंदीची सक्ती केली जाते, अशा शब्दात राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना लक्ष्य केलं. shetkari kamgar pakshaच्या वर्धापन दिन व्यासपीठावर ते बोलत होते. दरम्यान भारतीय भाषेला विरोध आणि इंग्रजीसाठी पायघड्या या मानसिकतेला आपला विरोध आहे असं मुख्यमंत्री म्हणतात. तर raj thackeray आणि फडणवीस यांच्यामध्ये हिंदीवरून कशी जुगलबंदी रंगलेली आहे आपण बघूया.
महाराष्ट्राचा राज्याचा मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात लहान मुलांना हिंदी कशी आणता येईल आणि शिकवता येईल याचा विचार करतोय. पण महाराष्ट्रामध्ये जे काम धंद्यासाठी येत आहेत त्यांना मराठी कशी येईल याचा विचार नाही मुख्यमंत्र्याच्या मनात.
महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठीसोबत अजून एक भारतीय भाषा जर शिकायला मिळाली तर त्यात काय वावगा आहे? आपण भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजी करता पायघड्या घालायच्या, ही जी मानसिकता आहे या मानसिकतेला माझा विरोध आहे.
दरम्यान हिंदी सक्ती संदर्भात इकडे ही सगळी चर्चा सुरू असतानाच आता उद्धव ठाकरेंनी देखील यावर भाष्य केले आणि हिंदी सक्तीला आपला विरोध आहे असं ते म्हणतात.
काही गोष्टी परंपरागत ज्या आहेत त्या हळूहळू नाही म्हटलं तरी नाहीशा होत चाललेल्या आहेत आणि तोच एक विषय किंवा तोच एक मुद्दा घेऊन सरकार जणू काही महाराष्ट्रातून मराठी संपवायला निघालेले आहे. मध्ये आपण जो काही विषय हातामध्ये घेतला, आपण अनेकदा सांगितलं की आम्हाला कोणत्याही भाषेचा द्वेष नाहीये, कोणत्याही भाषेचा द्वेष नाही, पण आमच्यावर सक्ती करू